पहिली गोष्ट भावेश आणि गंप्या गर्दी बघूनच घाबरलं मी तर. काय भावेश काढलं की नाही?
हम्म आत्ता तो भेटलो रे, भेटलो रे, एक भेटलो रे.
आत्ता असो एक काढला रे बाबा. ए टाळ्या वाजवा रे. हा बघ असा खाऊनच हा मुळं असलो ना की लागता लगेच. हो बघ असो लगेच बाहेर येता तो गंप्या तिकडं.
लगेच बाहेर येता
हा तो भावेश ते आहे काहीतरी, होय तो बघ आणखी काय हवा.
तिथं पण लागलो हो काय आणखीन काय हवा.
तर मित्रांनो शिंपल्या काढणं थांबवलंय, पण गंप्या काय थांबित नाही. गंप्या मेले हातात ना घेऊ लागती बस, पिशवी नाही या. नमस्कार मित्रांनो, मी तेजस गुरव, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो संध्याकाळचे तीन वाजलेत आणि पुन्हा एकदा आलोय आपण मुळे काढायला. परवा कविता आणि मी आलो होतो तर भरपूर मुळे काढले होते. भावेशला आणि गंप्याला काढायचे होते. सो गंप्या आणि भावेशला घेऊन आलोय, मजा येणार आहे जाम. इकडे भावेश आहे, हा इकडे गंप्या आहे. गंप्या रेडी आहेस ना? भावेश तू पण रेडी आहेस ना? मुळं काढूक रेडी आहेस ना? आज पण जत्रा आहे मित्रांनो, ही बघा मरणाची जत्रा. ही लोका बघा किती आहेत मुळं काढू. पाणी अजून खाली गेलं नाही, जातंय. काल ना मित्रांनो बोटाशी दुखायला लागली वाळू उपसून उपसून. आज
म्हणलं चक्कर येऊक लागली मेल्या आज पाण्यात ना.
आज हत्यारच घेऊन आलेलो. काय भावेश हे आज हत्यारच घेऊन आलेलो, बोटा कामाचे नाही आहेत. ह्या काकांनी पण हत्यार आणला नाही. हा ह्या काकांनी हत्यार आणला नाही, बघितलंस काय? ता बघ.
सुरुवात केला ना लोकांनी काहीतरी रात्र रात्री सुरुवात केला ना लोकांनी.
मग खाली जाऊया आपण तिथं मधी. मोबाईल पडू नको फक्त खाली म्हणायचं. लय मित्रांनो लोक आता पाणी पण उंचा थोडासा आज, म्हणजे आज कसा जास्त पाण्यातनं मुळं काढूच थोडा वेळ, नंतर पाणी खाली जाईल.
आज आठ वाजेपर्यंत
पहिली गोष्ट भावेश आणि गंप्या गर्दी बघूनच घाबरलं मी. तरी पण त्यांनी सांगितलं होतं कल एवढी एवढी माणसं असतात, त्याच्यामुळे थोडासा अगोदरच माहिती होता एक नाही, तरी पण घाबरलं बघून. खाली जाऊ रे आपल्या तिकडे पोहत.
हो जत्रेत उतरलो सारखा
ही बघा ही सगळी मंडळी शिंपले काढायला आली आणि ही येते अजून ती वेगळीच. ही बघा अजून येते ती वेगळीच.
तिथं आणला नाही
मित्रांनो आपण ना इथं जाऊया मधल्या पोर्शनला, जिथं कोण नाही तिथं. नाही तर कोण नाही तिथं मासं नसायचं, मासं न मेल्या मुळं पकडू काय भावेश.
कधी नाही कसा माशात
माशाचा विषय असताना
लागत ते नाहीत, माणसाने ठेवला नसतीलच मागा वाटतं का.
आजचा विषय भावेश कसो आवडीचो असत ना तुझ्या?
होय
शिंपले खेकडे आवडीचा विषय असता भावेशाच्या. कालवा बिलवा
लागलं काय काहीतरी लागला होता पाठी.
खाली चल मग बघायचा.
नको कसं लागलो फील कसं काय वाटलं तुका?
पायाक लागलो म्हणजे अरे बुळबुळीत लागता वरणा असा.
गंप्यान बाबा एक मूळ एक मुळं काढला ना गंप्यान, पायाकत लागलो गंप्याच्या. दाखव रे गंप्या, दुसरं पण लागलो की काय गंप्या?
नाही
शेपी शेपी उचल तू.
नाही तसं लागलो रे.
दोन गंप्याला भेटलीत तर मुळे काढायची मजा घेऊ दे दोघं आज. पिशवी काढू लागत वाटतं गंप्या काढता त्याच्या मनात. आता दोन काढला नंतर लागला काहीतरी, भेटलो मुळं.
काहीतरी कुछ तो लगे हमको.
मग पहिलोच मुळं काढला ना बाबा भावेशान.
यस गमके हमको मिले अरे
करूया सुरुवात आपण इकडेच की
हा करूया. इकडे खवणला नाही तेवढी नरम
असा मातीत वडायचं बोटा म्हणजे हाताक लागता
नाही गंप्या, इथलं काढलेलं इथलं काढला ना तुमचं.
नाहीत काढलेलं. मित्रांनो एवढी मंडळी येते ना तर जागा काढलेल्या असतात, त्याच्यातून राहिलेला मला भेटतो. सामान्य मंडळीत नाही ना मित्रांनो. इकडे तर लयच वाटता रे, तिकडं मुळू लय वाटता भावेश.
कोण नसते रे
होय पर्यंत भावेश ना स्पॉट बघता बेस्ट ठिकाण खय मुळं होतं जास्त नाही लागलो भावेश, मग नको पुढे ये. नवीन मंडळी आमची समजून घ्यावा काय भावेश, आम्ही मजा करू आलेलो, मुळं कमी आणि मजा जास्त असो विषय असतो आमचो.
गंप्या नाही मेला खय शोधणार तरी खय तुला एवढी मुळून घालतोय
भेटत की नाही लोका खव लोकांनी भावेश खवणला नाही वाटता इकडं.
नाही पाच मुळे
सुरुवात केला ना रापूक भावेशान आणि गंप्यान तिकडं गंप्यान दोन उचलला ना तिथे.
गंप्या
हां तीन काढला ना मोठे, शाबास गंप्या, एक नंबर. कैसा लागताय रे?
अरे हा माती उपसूचा
एक एका लाईनी सुरुवात कर, सगळीकडे आहेत, एका लाईनी सुरुवात कर भावेश, मग भेटणार.
प्रत्येक ह्याच्यात नाही ना रे भेटत.
आपण ना मधी मध्ये मध्ये ढवळलं की नाही भेटत. इथं काहीतरी होता रे, त्या साईडला जास्त आहेत वाटतं तिकडे.
बारीक तरी काय काय ठिकाणी तिकडे तिकडे काय नाही.
म मरणाची माणसं आहेत, खूप माणसं आहेत तिकडं.
तुम्हाला बरेच उपरांत भेटता गंप्या.
गंप्याक भेटता उशिरा ना, हा उशिराच भेटतात भावेश.
दोन हाताने खवणता
हो बघा कसलो पांढरो पीस काढला ना तो कोहिनूरचो हिरो.
यो बघ
हो बघ एक हत हत मेल्या हत वास घेऊन बघता ह्यो कोहिनूरचो हिरो सापडलो इथं धर. हो गे
माकोडा गमत्या इथे लय बारकच लागतं साधारण माझ्या हातात का
बारकं पण होत
मी पिशवी सांभाळू आलो मित्रांनो. हो बघा
मी तर मेला गमत्याकच लागत.
गंप्याकत लागतात तुका काय लागता का नाही की तुका चर्चत लागतात फक्त. हा मुळं लागतात की नाही हाताक तुझ्या?
गमत्या ट्रिक दाखव ना कशी.
गम गंप्या ट्रिक दाखव ना त्याला,
गमत्या ट्रिक दाखव. खुराप नका ती खुराप नका लोळू.
गंप्या ट्रिक दाखव ना त्याला. <laughs> काढूया जरा थांब आधी एकत.
मला अजून लागलोच नाही माका.
होय तूच गंप्याक लागता रे, गंप्याक लागता, गंप्याक लागता
गमत्या तू कसा काढलास माका जरा एकदी दाखव ना जरा रापूची पद्धत तुझी.
अजून
मी काढतोय पण हे पण माका असले भेटत जास्त.
नाही रा फक्त असा रापीत जायचा. हो बघ मग हत मेल्या भावेश, माकाच बसवू लागत थोडं.
गमत्या लय खाऊनूक लागता काय?
मी नंतर बसून पाणी कमी वरचेवर असतात बोटान फक्त असं चालवायचं, पाणी माती खाली काढायची बोटान, बोटान कशी काढतो तशी.
नाही, वरचे वर असेल.
होय काय?
या भावेशाक अजून काय कळला नाही, या थोड्या वेळाने कळत.
नाही रे मेल्या माक माक
हो काय उभं काढला ना गंप्यान मग. हा काय पांढरं पण काढता ना त्याच्यात नाही, वरचेवर असतात.
गमत्या तू लय खाली खोदत काय?
हे बघ एवढा दोन इंचाच्या खाली एका कपरा भेटतात.
माका मेले असलेच लागतात जास्त करून खपारड.
हो काय ही मंडळी बसली इकडे नव्हे काढायला भावेश. ही काय
जागा पण तिथं नसती मी फिरतो तिथं नसती नाही तर
माका मित्रांनो मुळं काढूचा आज की पिशवीच पकडूच्या काही कळत नाही. हा शूटिंग पण करतो साधारण साधारण त्याच्यात नाच. परत एकदा जत्रा भरली हा मुळं काढू. ती बघा मंडळी अजून आली, ही बघा ही काय मंडळी आहे मुळं काढूक रे.
मेले काय येता काय समजतच नाही. तिथंच मी काढतोय आता सोड, आता संपतोय मी.
अंगठ्याजवळ अंगठ्याजवळ बघ.
हो बघ.
मग भेटलो ना तुका वाटत तू दाखवलंस.
हम्म
हा काय भाई काढलं की नाही आत्ता असो एक काढला रे बाबा.
हम्म आत्ता तो भेटलो रे, भेटलो रे, एक भेटलो रे.
ए टाळ्या वाजवा रे.
हो बघ इथं आहे, हो बघ भेटलो तेवढो बघा.
हम्म, भेटलो चल. हो मेल्या बघ कसा खतरनाक कायदा मेला.
हो मेलो रापून रापून एक काढला ना, काढला शाबास.
हो बाई आता सुरुवात झाली हा साधारण.
तिकडे रेहत सुरुवात झाली शाबास. तिकडे गंप्या बसलो होता डायरेक्ट. गंप्या किती काढलास?
एक पण नाही भेटलो आपल्याकडे.
एक पण नाही गंप्याक भेटलो वाघ.
इकडे एक पण नाही भेटलो.
कंप्या नाही येतच मुळात, एक कधीतरी काढता.
हे बघा हे दादा इकडे बसले डायरेक्ट. आता लागतात की नाही?
हा
आम्ही सौंदळ्याचे आहोत. आम सौंदळ्या पण मुळे आहेत, पण ऍक्च्युली काय झालं तिथे अं, ह्या टायमाला कसं कमी आहेत, पण आपल्याकडे ह्या साईडला खूप आहेत, त्याच्यामुळे पब्लिक पण खूप आलं, त्याच्यामुळे जरा शॉर्ट पडतात सर्वांमुळे.
हा
तेव्हा तुम्ही काय काळजी करू नका, सर्वांनी या इथे, तुम्हाला खूप मुळे मिळतील. हॉटेल हा सौंदळ आहेत, वाघोटन आहेत, सगळं आहे, वाघोटनला पण आहेत.
मुळे काढूची मजा पण भेटेल.
गिर्या बिर्या पासून आहे.
हो बाबा भावेश.
काय माहिती टाकायचं
<laughs>
गेलेल्यावर आम्हीच होतो.
अरे सगळी मंडळी तशीच होते भावेश येड्या.
भेटलो हो का हात बरोबर पडलो डायरेक्ट.
बघितलं हो असो आत पडो गो भावेश.
हा तो डायरेक्ट डायरेक्ट
आता कसो टाकलं आत? हो केशात पण ठेवताय. गंपे तू काही पिशवी नाही दिसली मोठी?
कसलो
हम्म एक नंबर. त्याच्यावर मार्क करून ठेवायचं दिलं असतं तुका.
तो दुखला खपरा उकरा पण नाही दाखला.
तिकडं
तर मित्रांनो ना थोडेसे काढलेत मुळे. आणि इकडे पाणी आता बघा किती आटलंय ते बघा.
आता लागतो
हा पूर्ण एरिया बिना पाण्याचा झालाय आणि मंडळी मध्ये मध्ये बसून मस्त खवंत आहे.
परत पिशवी
त्याच्यात आमची मंडळी ही पिसाळलेली. तर खुरपं आणलंय आम्ही येताना, म्हणजे कसा भारी काम होय ना भावेश. भेटता तो काय भावेशाक. मगाशी भावेशाक भेटत नव्हतं पण आता लय भेटलं ते का. आताच मी काढूचं थांबवलं तर माझा खुरपा तिथं. भाई आता खुरपा उलटा ठेव, मरशी त्याच्या ढोपार पेपर देशील.
नाही मी आता इथं आलो आता लगेच बाहेर येतात.
हा बघ असा खाऊनच हा मुळं असलो ना की लागता लगेच. हो बघ असो लगेच बाहेर येता तो गंप्या तिकडं.
आणखीन काय
हाय तो भावेश ते आहे काहीतरी.
इथं पण लागलो हो काय.
हाय तो बघ आणखी काय हवा.
आणखीन काय हवा, आणखीन किती जवळ हो बघ, आणखीन किती हवं हो बघ.
तर हातापेक्षा नाही ह्या काम इझी आहे. ह्या बघा आणि किती वर बोल चल ह्याला तो बघ असलो गंप्यानं मारायच काढला ना भेंडी. ही इकडे आजी आणि आजोबा आहेत. हे बघा दोघं मिळून काढतायत मस्तपैकी. पाणी सुकलंय तिकडे.
पण काय ते
एक नंबर काम. तर खूप सारी मंडळी आहे आणि मुळे पण आहेत तेवढे, म्हणजे प्रत्येक मंडळी रिकामी नाही जात, बरीच घेऊनच जाते. बघ भाई शेता काय आहे मेल्या बघ तरी एका वाटला बाटली मेल्या.
अरे मी चाट पडलाय म्हटलं ह्यो लय मोठं मा लय मेल्या मोठं मोठं मुळं लागलो. बाटली खालीच मरणाच असती
हे बघ कसलं
शाबास भावेश काय आला खपरी लागली.
नाही मुळ बाटली खाली
फक्त एकच विषय मित्रांनो, त्याच्यात खपरी लागली तसा वाटतं मुळत लागलो तो रापूक लागता बघून मग. पण हा काय झपाझपच वाढता भावेश. शाबास भावेश शाबास.
इथे काहीतरी दोन तीन लागलं.
गंप्या काही तर दोन तीन लागलं. शाबास गंप्या.
भेटतं बघ आधी
ही मजा फक्त गावाकडे अनुभवायला मिळते, आमच्याकडे पण नाही.
हे बघ ह्याही खाली आहे ते बघ.
काय भावेश, आमच्याकडे पण अनुभवायला नाही मिळत. आम्ही आता चाळीस पंचेचाळीस किलोमीटर लांब आलो आहे मुळे काढूक. बरीच मंडळी आहे इकडे, लोकल आहे तिकडची आणि आजूबाजूचे गाव आहेत ना ह्याच्या तिकडची पण बरीच मंडळी आहे.
गंप्याचं पिशव्या जरा पुढे घ्या.
पिशवी त्याच्यात पुढे घेतो.
तर हे वाडातर आहे, हा वाडातरचा ब्रिज आहे. हा बघा, हा वाडातरचा ब्रिज आणि इकडे खालती म्हणजे वाडातरच्या ब्रिजवरून तुम्ही खाली बघितलात ना संध्याकाळी म्हणजे सुकती असेल तेव्हा की ही अशी मंडळी तुम्हाला दिसणार, जत्रा भरलेली दिसणार की समजायचा. इधर मुळे काढणे का काम चालू आहे.
हा बघ असं, हा बघ कसलं,
भाई साहित्य आहे तेच भावेश आहे.
ह्यो काय
हा मग तो बघ कसलो गंप्यान काढला ना, गंप्या खुशच झालो तर मुळं काढून.
हे बघ असली साईज. अरे ति- तिकडच्या पेक्षा इकडं खुश झालं येऊ.
हो बघ हो बघ खूप आहे.
ह्यो बघ. हम्म. असं प्रत्येक टायमाक भेटलो विशेष
शबास वडा. तर मित्रांनो आता मी पण वडतोय जरा,
तिथं पण आवाज येईल, दोन दोन आवाज येईल.
मोबाईल ठेवतोय यांनी. तर मधली मधली मंडळी तोडाई पण काढत होती, पण एक मित्र काढत होता त्याला भेटली नाही ती. तर मित्रांनो वाजलेत साडेपाच आणि अजून मंडळी घरी जायचं काय नाव घेत नाही, कारण अजून सुकती झाली नाही आहे. साधारण साधारण कोण नाही कोण निघाला आहे आता. आमची मंडळी तर घरी जाऊचं नावच काढीत नाही या. तुमका वाटत की मुळं भेटलं नसतील म्हणून. छे असा नाही या. इकडं बघा ही पिशवी भरली मित्रांनो आहे, जवळजवळ पंधरा किलोच्या वरती आहेत, म्हणजे वीस किलो तरी असतीलच हे. तरी पण ही पण पिशवी भरली आहे. आणि ह्यो माणूस अजून पण बसून राबताच आहे. जरा थांबा म्हणतात, जरा थांबा.
भेटत ना रे, भेटत बंद झालं की चला की आमचं.
गंप्याक टी शर्ट काढू सांगू काय आपण? बघ अगोदर लहान असताना आंबे बिंबे घेऊन जायचो टी शर्टमधना,
मग तसा टी शर्ट मध्ये जाऊया, उघडं राहीन वाटलं मी.
मग टी शर्ट काढ तुझा आधी थांब.
आधी थांब,
गंप्या तर झोपून बिपून पण काढीत होतो, लई मजा आली. पण हे आपण आणलं ना खुरप ना, ते एक नंबर आहे.
ह्यो तर वेगळोच हा.
हम्म. तसलोच मागा भेटलेलो गंप्या. होय दोन तीन टाकले मी तसलं. तर हे खुरपणं आणलंय ना मित्रांनो, हे बघा आता इथं पाय दिला ना मी, इथे मुळा लागलाय मला. हा बघा केवढा मोठा, असं पायाला पण समजतं लगेच. हा बघा केवढा आहे, तो वाळूच आहे, ह्या वाळूमध्ये दुसरं काय नाही आहे. कसली साईज आहे बघा मस्त, big size. Big size crab पकडलो होतो आम्ही. बिग साईज मासं नाही लागत, पण बिग साईज शिंपले लवकरच लागू लागलेत. काय
जरा पिशवी घेऊन ये कधी तरी.
पिशवीत जागा नाही रे भावेश.
टी शर्ट मधला नेऊ नंतर.
हो गे काढ तू भावेश, नेवचा बघूया. हो काय काढताच आहे सरकार, कशा ऐकतच नाही या.
कुठं जाएगा
अजून ना मित्रांनो लय वेळा लय वेळा पाणी भरू का अजून आम्ही लय काढलेलो असतो, पिशवी नाही म्हणून आमच्याकडं. भावेश म्हणता
गावचा मोठं प्लॅन लांब हा ना.
गाव लागतात भावेश तीन चार उघडो खायच अशी. आणि म्हणते अरे हो ह्यो भावेश गुरव,
ह्यो असता नाही, ह्यो सध्या उघडो असता मग.
ह्यो उघडोच दिसता जास्त. बाई हायता काय काढलंस खोबरा. तर थोडा वेळ बघूया अजून, हे टाइमपास केव्हा ह्यांचा होईल तेव्हा मग निघूया, मग मजा येते ना गंप्या. तर मित्रांनो शिंपल्या काढणं थांबवलंय, पण गंप्या काय थांबित नाही. गंप्या मेले हातात ना घेऊ लागती बस, पिशवी नाही या.
आणि खिशात ना पडती.
<laughs> ये भावेश खिशात ना मुळं घेतलंस म्हणून तू पिशवी पण तुकाच घेऊची आहे होय ना. ये ना खिशात पण भरला नव्हत.
हा काय तीन भेटलं मग किती का म्हणजे दोन अजून काढतो बाकीचं त्याचं.
भेटलं, दोन काढते
हा काय हा इथं हत्यार त्याने धुवून आधी ठेवतंय. दोन काढणे काय तर. प्रत्येकाच्या खांद्यावर मुळे बघा किती आहेत.
तो बघ, गप्पा मेला काय कवनीत गेलं, असलं पीस ठेवीत गेलं.
ती तिकडे गेली किती मंडळी बघा, ती घरी गेली सगळी. आणि ही बघा ही अजून काय काय काढते.
हे बघ असं पायाने येतं थंड पण.
पण जी पण मंडळी चालली आहे ना, जी पण मंडळी चालली आहे ना, खांद्यावरती मुळे बघा किती आहेत एका एकाच्या. हे बघा, तर ही ना आमच्यासारखी मंडळी आहे काही. ही बघा, या बघा आजोबाने किती बॉचका आणला नाही. ही तीन मंडळी बघा, जो तो पिशवीच घेऊन जात आहे. अवस्था बघा गंप्याची काय झाली आहे पूर्ण, माझी पण तशीच झाली आहे. गंप्या कसा वाटला मुळं काढू?
भारी.
पहिल्यांदाच आपण आलो होतो ना मुळं काढायला इकडे, एक्सपिरियन्स फर्स्ट होता ना हे मुळे काढायचा. भावेश कसा वाटला?
भारी वाटला, मजा येईल.
मजा येईल ना जामच.
अजून काढलेलं असते.
अजून पण पिशवी कमी पडली आणि आमच्याकडे टू व्हीलर आहे.
गाडी गाडीचं वांदो झालेलं ह्या टाक.
बघ
उप्पा उया बोलणी चल.
धरी एकी साईडने.
तर मित्रांनो गंप्या जर हेल्प करतोय. गंप्याने मी एक एक कानू <laughs> घेऊन जातो बाहेर आता. आणि गंप्या एक कानू तुटलो मग काय खरात नाही आपला.